विरोधकांच्या संविधान बचाव रॅलीला उत्तर देण्यासाठी सत्ताधारी भाजपकडून तिरंगा रॅली काढण्यात येते. चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सत्ताधाऱ्यांच्या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. यात मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह भाजपचे दिग्गज नेते सहभागी झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कामगार मैदानावर संविधान सन्मान सभा होणार आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातही तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्याबद्दल मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी तिरंगा रॅलीबद्दल काय म्हटलं आपण पाहूया.
विरोधकांवर मी टिप्पणी करणार नाही, पण आमची रॅली ही भारत माता की जय, वंदे मातरम आणि कोणीही आमचा कार्यकर्ता ही तिरंगा हातातच घेऊन काढतोय, पक्षाचा झेंडा घेऊन नाही. विरोधक राजकारण करू पाहतायत, स्वतःचा पक्ष, स्वतःचा विचार, स्वतःची मतं ही वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधकांचा दिसतोय. संविधान सन्मान रॅली ही सभा तिरंगा यात्रेचं रूप सभेमध्ये होईल आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी पूर्ण महाराष्ट्राला आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील.